आता घरी जनावर घेऊन शनी कोणी सांभाळीत नाही, आम्हाला सांभाळायला लागत. हा, चलणं होत नाही. दवाखान्यातून आले बघा, सलाईन लावले आज.
बाबा इथं पान बनवत बसले.
पान बनवतो.
बघा मित्रांनो, आता आपलं काम चालू. आता मी हो काही फिरत होतो, हातच लचकलाय माझा. ह्यो त्याला पाहिजे का? हात काढा. पाईप बसवलाय. तर आता मी निघलोय गाय आणायला, मी आणि आजी. तर आजी निघल्यात पुढं, मी चाललोय माग. गाय आज बांधलेले शेततळ्यावर, शेततळ्या डायरेक्ट पवाट्यात म्हशी. मित्रांनो, तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत स्वागत आहे. तर आता बघा मित्रांनो, मी गावात चाललोय. थम्सअप आणायचे आपल्याला, ऊन लय. आजोबा आजोबा पैसे द्यायले बघा आपल्याला. बघा, आजोबाकडे पैसेच पैसे आहेत. घेतलेत. तर चला जाऊ. तर बघा मित्रांनो, गाडी आता आहे आपली बाहेर. तर आता आपण गाडी घेऊत आणि भेटूत. गाडी आपल्याला व्हिडिओ काढता येत नाही, तर आपण चालता चालता भेटू. आपण मेडिकलला मित्रांनो गेलो तेव्हा मित्रांनो.
माणसाकडे नाही करायला वाटले.
आता आपण इकडून आलोत. बघा, इकडे मस्जिद आहे, इकडे मारुतीचं मंदिर आहे. आता इकडून आलोत, आता आपण जाऊ पुढे. शाळा आहे ही बालवाडी, तर जाऊ. चाललो बा मित्रांनो आपण घरी. बघा इकडे आजोबा. निघलो आत. आपल्याला एका हाताने गाडी चालवायला लागते, म्हणून चाललो स्लोली स्लोली. जाऊ आता आपण असं डुगडुगु डुगडुगु, लय डुगडुगु जाऊ बघा मित्रांनो. आपण घरापासून तर असंच जाऊ, तुम्हाला दिसन पण आमचं इकडलं बी. इकडं काहीतरी लावलंय बघा मित्रांनो, बटाटे लावले इकडं, बटाटे. हा बटाटे. पवन चक्की बघा मित्रांनो, पवन चक्की. निघलोय घरी, एका हाताने गाडी चालवीत. आपलं घर समोरच आहे बघा मित्रांनो. बिन रेस धरता गाडी चालते बघा आपली. रेस धरायची गरज नाही, काहीच नाही, चलती.
आता तुम्ही बघितलंच असेल. तर आता आपण थम्सअप घेतलेलं आहे. मग आता आपण घराच्या जवळ पण आलो. आमच्या शेजारी आहेत बघा हे, त्यांची पोल्ट्री पण आहे मागं. तर आलोत आपण. बघा आपला शहर आलो तर इथंच उभा करू. पुढं जाऊ थोडं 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 थोडं. तर आलोत बघा मित्रांनो, आता आपण आपण घरी आलोत. तर आता आपण आणलेले आहेत 10 वाल्या थम्सअप. तर आता आजी आणले आहे ना, ह्या पाहिजे असल्या तर ह्याच ठेवत, नाहीतर वापस जाऊन 20 वाले आणत. बघा मित्रांनो, थम्सअप. गर्मी का दुश्मन आया थम्सअप थम्सअप. तर आता आपण भेटू थोडं थांब. मित्रांनो, आता आपण घरी आणलंय बघा थम्सअप.
हा, थंड पेटू म्हणायचं आणला.
लय थंड आहे बघा मित्रांनो, आणलंय. आता पितो आणि तुम्हाला भेटतो. बघा.
आजोबांनी पैसे दिले तेव्हा आणला.
आजोबांनी पैसे दिले तेव्हा आपण आणलंय. तर आता आपण रानात पण जाऊन बसू.
ज्वारी आमची म्हणायचं, ज्वारी कशी आली ते ज्वारी.
भेटू थोडं थांबून. आता घरामागं ज्यावर ते अख्खं दाखवू. Bye bye. तर भेटू थोडं थांबून. आपण रानात तर आलो. तर 2 मिनटं बघा मित्रांनो. तर आलोत आता चलो. हो काय आपली अख्खी ज्वारी आहे, आता हिला भिजवायचं आहे. तर इंजनचं काम करायला आलोत आपण. तर इथं बाब आहेत, आपले शेताळ आहे आणि इथं बाब आहेत. तर चलो. बघा आमचं रान कसं आहे मित्रांनो. ज्वारी बोलते और सबको बोलते. इकडं आलो इंजनकडं. इकडं आपला दाजी आहे. तर इकडं बाबा बघतेत. तर आपण इंजन बघा बघा आपलं.
तर इंजन आहे. तर आता आपण ह्याला करू नीट करायचं आहे, ह्याला नीट करायचं आहे. तर आता आपण कॅमेरा नीट बसवूत आणि इंजन करूत. बघा मित्रांनो, पाणी आधी वाहत होतं, आता बंद झालंय. पाणी मित्रांनो पुढं पवन चक्की. आता बाबा तर का इंजनवरचे कागद हटवायलेत, मी पण हटू लागतो. थोडं थांबून भेटू कागद हटवल्यावर. मित्रांनो आता आपलं काम चालू. आता मी काही फिरत होतो, हातच लचकलाय माझा हे. तर आणखीन एकदा तुम्हाला दाखवतो, हातच लचकलाय बघा मित्रांनो माझा. तर ठेवत अशी मित्रांनो, आपण आणखीन एकदा तुमच्या पुढे असं असं आपल्याला ढकलत पण नाही बघा मित्रांनो, असं फिरत आहे मित्रांनो.
नुसतं फिरू, नुसतं फिरव जरा. हा, आता नवजल वाजतोय.
असं फिरवतात आणि बाबाच काम करायला. आत्ता आम्ही ऑइल ओतलंय ह्याच्यात इकडं, आणि ह्या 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 डबक्यात एक ऑइल ओतलंय आणि ह्याच्यात एक ऑइल ओतलंय. इथं एक ऑइल टाकलंय आणि ह्याच्यात पण ऑइल टाकलंय. खालचं बाबा करते काहीतरी खोलतेत बाबा.
पाना बघू दुसरा.
हे काय इथं आहेत ना?
नाही दुसरा.
काय पाण्याची पिशवी आहे. ह्यो बसतोय, ह्यो राईटच बसतोय त्याला. जेव्हा नाही बसला तो ह्यो राईट बसतो. असे इथं पाणी ठेवलं त्याला पाहिजे का? हात काढा. काही तर पानं पाहिजे.
हे किती आहे? 60 60. एक धरा. हे बघा, असं फिटिंग चालू आहे आमचीच. बघा मित्रांनो, तसले रेषा काय येतात काय की. तर काम चालू आहे आता. काय इथून ऑइल पण निघायला लागलंय आताच इथून सायलेन्सर मध्ये.
फिरव.
आता बाबा म्हणतात फिरव, तर आता आपण फिरवू आता.
खाली ठेवा ते. चाललं का हलका आता?
अहं.
हं?
एवढा नाही.
आता एक हाताने फिरत आहे ना, खाली ठेवा ते थोडं.
तर आता भेटत आपण थोडं थांबून. तर बघा आता मित्रांनो आपलं काम. तर आता पॅक केलं आपण इंजन. बाबा इथं पान बनवत बसले.
पान बनवतो.
कॅमेरा फुटलाय.
तळा दाखवला का तळा?
हा शेततळा एवढं आहे. पवनचक्की. वडात झाड आहे. ह्यात आपण त्या दिवशी ज्वारी पेरली, आपलं गहू आणि हरभरा पेरला ह्या रानात त्या दिवशी. झालंय बघा मित्रांनो काम. बाबा उठले, मी आता पान खाल्लंय बघा. हा
पान खाल्लेलं नाही तर दाखव हात्यात.
पान खाल्लंय आज. बाबा इथं ना पाण्याची पिशवी आहे. गाडी तिकडे उभा, गाडी चावी तिथे आहे. चला जाऊ.
दम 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 बस.
गाय आल्यात, म्हशी. डायरेक्ट पावत्यात म्हशी.
काढ फोटो त्यांचा.
गेले बाबा पाण्यात म्हशी.
फोटो काढ, उठून काढ ना.
एवढं इकडं एवढं पाणी भरलंय. तर इथं बघा एवढं एवढं केवढंसं पाणी भरलंय. मग खेकडं पण आता ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, लय मोठा खेकडा होता, आत गेलाय मला बघून. त्याला पण आपण कधी ना कधी आणू बाहेर. हो, केवढंसं पाणी. खेकड्याच्या नांगा.
चला आता निघून. बाबा बसले, उठा. मित्रांनो, आता आपण घरी. आजी इथं बसल्यात.
कशाला जा.
तर आता बाबा इथं येऊन बसले.
फुटबॉल ते.
आता फुटबॉल लावायचा, पाईप आणायचा, नंतर ते करू. काही जोडायचं आणि हे आपल्याला शेतात सोडायचं आहे त्या फुटबॉल आहे. तर आता मी आलो. होय, पाईप ते दिवशी लिंब्याला आणायला गेलतो बघा मित्रांनो पाईप. तर चालतो आता आपण पाईप घेऊन. पाईप पाईप अचानकच चालायला मित्रांनो, अशक्य अचानकच. आता पाईप आलाय. पाईप आता आपण इथं ठेवून देऊ. तर आता आपण इथं आलो. तर आता आपण इथून ब्लेड घेऊ. पाईप कापू का, सोडू का या? तर बघा मित्रांनो, आता आपण हे सोडू. फाकते, थांबा ना ते. 2 मिनटं थांबा. पाईप बसवलाय. तर आता मी निघलोय गाय आणायला, मी आणि आजी. तर आजी निघल्यात पुढं, मी चाललोय मागं. गाय आज बांधलेले शेततळ्यावर, शेततळ्यावरच ना अलीकडे रानात, शेततळ्याच्या अलीकडे रानात आहेत. चाललं आता, आजी निघल्यात. तर आता आपण भेटू तिथे जाऊन. राणी पण निघली बघा. तर तिथे गेल्यावर भेटूत. आता आपण आलोत गायांपाशी. आलोत बघा आपण राणा गायांपाशी. असा रोड आहे. तर निघलो. निघलो बघा. ती भारी रोड आहे आणि ह्या रोडने इथं महागलती पूर आलता ह्याच जागेवर. अक्क वाहत होतं.
आमच्या तळ्यातलं पाणी.
आमच्या तळ्यातलं पाणी ह्या वाड्याने अख्खं वाहत होतं तिकडल्या पुढच्या तळ्यात. असलं पूर आलता ना लयच. हे वासरू आहे, ती गाय आहे. आता आजी वासरू घेते आणि मी गाय घेतो.
किती आण राहणार?
हा, आता तिकडं आजीने मागाशी कुठं खुटी ठेवलेली आहे, ती खुटी बघूत. गाय आहे इकडं.
इथंच खुटी ही. ही खुटी आहे बघा मित्रांनो, नाही निघत आपल्या. अय मित्रांनो, लय फसती बघा मित्रांनो हुडी. तर आता आपण घेतलेली आहे खुटी. तर आता आपण गायला पण सोडू. गाय हा इथं बांधलेली आहे. तर मित्रांनो, आता मी गाय सोडून भेटतो तुम्हाला. आता आपण गाय सोडली तिथून, तर निघलो. तर गायला आणखीन खायचंच पडलंय. चल गाय.
चालत म्हणावा आम्हाला नेलं कोणी
तर चाललं बघा, आजी बघा काय म्हणतात.
आज चाललो आता घरी जनावर घेऊन शेणी, कोणी सांभाळीत नाही, आम्हाला सांभाळायला लागत. हा, चलणं होत नाही. दवाखान्यातून आले, बघा सलाईन लावली आज. सलाईन लावलं, दवाखान्यातून आलो.
ओय. तर बघा मित्रांनो, कालच आपल्या मोबाईल फोडलाय. कुणी फोडला आज सांगा?
फोडला एका शेजारणीनी, त्या मोबाईलवर हे फेकून दिला मोबाईल.
तर माझा मोबाईल फेकून दिला बघा मित्रांनो नवा. तर तिचा कॅमेरा फुटलाय पुढचा, ते तुम्हाला दिसत असेल आता कस तरी ब्लर. आता बघू त्याला काय होतंय का नाही.
या लक्ष आमच्या नाकावर.
तर आता बघू आपण आपल्या मोबाईलचं होतंय का काय. नवाच मोबाईल घेतला आहे, तुम्ही तर ब्लॉग बघितला असेल माझा. नव्या मोबाईलचा कॅमेरा फोडलाय.
या लक्ष त्याच्यावर नाकावर आमच्या.
शेजारने.
जनावर आणायचे, त्यांना खायला हे ते टाकायला लागते. मला दवाखान्यातून आणलं. हा, करीत होत आम्ही, आम्हाला कोणी सांभाळीत नाही.
तर चाललो बघा मित्रांनो आपण.
तिघं आजे नाते राहतो आम्ही.
चाललो बघा मित्रांनो. तर घरी गेल्या भेटू. चाललो बघा मित्रांनो. छोटं वासरू घेतो आता. हे इथं बांधलंय. इथं बांधलंय मित्रांनो. आठ. सुटली बघा. तर आता हिला पण घरी गेल्यावर भेटू, ती अडकलेली. बघा मित्रांनो, आता आपलं सगळं काम संपलंय. आता अंधार झालाय बघा. तर माझा आजचा असा ब्लॉग होता. तर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. तर बाय बाय मित्रांनो.